अकोला महानगरपालिकेच्या मलेरिया विभागात कर्मचाऱ्यांचा शिस्तभंग समोर आला आहे. सामाजिक कार्यकर्ते ऋषभ काळे यांनी दारू पिऊन कर्तव्यावर आलेल्या कर्मचाऱ्याचा जाब विचारताच वाद निर्माण झाला. प्रकरण गंभीर होत असून निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. अकोला महानगरपालिकेच्या मलेरिया विभागात मोठा हलगर्जीपणा आणि बेशिस्त वर्तनाचा प्रकार समोर आला आहे. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास सामाजिक कार्यकर्ते ऋषभ काळे हे फवारणी संबंधित तक्रार घेऊन कार्यालयात पोहोचले. मात्र त्यावेळी कार्यालय बंद होते आणि कर्मचारी अनुपस्थित असल्याचं दिसून आलं. त्याचवेळी एक कर्मचारी कार्यालयात येताना मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत असल्याचा आरोप ऋषभ काळे यांनी केला. या सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला जाब विचारताच कर्मचाऱ्याने त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. या वादातून गैरवर्तन आणि बेशिस्त वागणूक समोर आली. ही संपूर्ण घटना ऋषभ काळे यांनी मलेरिया विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितली असता त्यांनी संबंधित कर्मचाऱ्याला कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. त्यानंतर कर्मचाऱ्याचा राग शांत झाला. परंतु या प्रकरणातील वादग्रस्त कर्मचारी प्रकाश राठोड यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी ऋषभ काळे यांनी आयुक्तांकडे लेखी अर्जाद्वारे केली आहे. त्यांनी स्पष्ट म्हटले आहे की नागरिकांच्या आरोग्यासाठी जबाबदारीने काम करणं अपेक्षित असताना दारू पिऊन कर्तव्यावर हजर होणं आणि वाद घालणं हे खपवून घेतलं जाणार नाही. महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी यावर काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
त्या नगरमध्ये आम्ही राहतो आणि आम्हाला इथं त्रास लय, ते मच्छर ते फवारणी गिवारणी काहीच होत नाही इथं. कोणीच येत नाही इथं, कोणीच पाहत नाही.
महानगरपालिकेचं कोणी येत नाही, आले ते सरळ जातात.
हां.
हो, फवारणी
ऐकतच नाही.
पाण्याचा डबडं चोवीस तास राहते.
करत नाही.